नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्ताद. महायुतीचा आणखी एक महानिर्णय हा समोर आला आहे. एकवीरा मंदिराचा आता कायापालट होणार आहे. अनेक वर्षापासून भाविकांकडून होत असणारी मागणी भारतीय पुरातन विभागाच्या नियमामुळे एकवीरा देवीच्या मंदिराचं काम रखडत होतं. मात्र महायुती सरकारने यातून आता मार्ग काढला आहे.
कार्ले एकवीरा मंदिराचा होणार कायापालट. कार्ले येथील एकवीरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिराच्या परिसराचा विकास व्हावा अशी मागणी अनेक वर्षांपासून भाविकांची होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकवीरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढत महानिर्णय घेतला. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटालिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाणार आहे आणि नगाराखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतीची दुरुस्ती केली जाईल. यासाठी कॉन्ट्रॅक्टरदार नियुक्तीची प्रक्रिया एम एस आर डी सीने सुरू केली आहे. तसेच भाविकांसाठी सर्व सुविधा आणि परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहायला मिळणार आहे.
आपण बघितलं कशा पद्धतीने मंदिराचा कायापालट होणार आहे. मंदिराच्या परिसराचं सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. अशाच प्रकारे लवकरच मंदिराचा कायापालट भक्तांना पाहायला मिळणार असून भक्तांची अनेक वर्षाची इच्छा पूर्ण होणार आहे.